Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
13 जिल्ह्यातील 17 संवर्गातील पेसा नोकर भरतीवरील स्थगिती उठवून तात्काळ भरती करावी यासाठी नाशिक इथं 1 ऑगस्टपासून आंदोलन सुरू केलंय. आज त्या आंदोलनाला 22 दिवस पूर्ण होऊनही शासनाकडून कोणतीही दखल घेतली गेली नसल्याने अखेर सकल आदिवासी बांधवांनी चक्का जामचे हत्यार उपसले. कळवण तालुक्यात कोल्हापूर फाटा इथं 2 दिवसापासून विविध आदिवासी संघटनांनी व युवकांनी शीतलताई महाजन यांच्या नेतृत्वाखाली चक्काजाम आंदोलन सुरू केले. आंदोलनकर्त्यांनी पहिल्या दिवसापासून तर आज तिसऱ्या दिवसापर्यंत शीतलताई महाजन व आदिवासी संघटना यांच्या नेतृत्वाखाली सकाळपासून हे रात्रभर आंदोलन करण्यात आलंय. या चक्काजाम आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष जयश्री पवार या देखील आंदोलनस्थळी येऊन त्यांनी आंदोलनाला पाठिंबा दर्शवत तालुक्यातील सर्व ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच यांना आंदोलनात सहभागी होण्याचं आवाहन केलंय. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आंदोलन संपवा म्हणून विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांनी जोर दिला, पण आंदोलनकर्ते रस्त्यावरून उठायला तयार झाले नाहीत. दुसऱ्या दिवशी आंदोलनात प्रमुख सहभाग म्हणून शीतलताई महाजन, योगेश गायकवाड, मनोहर गायकवाड, सुदाम भोये, भगवान खिल्लारी, पांडुरंग गायकवाड, विशाल झोपळे, बाळा बागुल, नंदू बागुल, युवराज थैल, गुलाब गायकवाड आदी आदिवासी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवी, पुणे खोरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.